नमस्ते माझे सर्व शेतकरी मित्रांनो आणि सर्व कांदा उत्पादक बांधवांनो, आपण पाहूया नाशिक येथे असलेले महत्त्वाचे कांदा बाजार समिती इथे आजचे म्हणजे 5 डिसेंबर 2024चे कांदा आवकची माहिती. आणि त्यानंतर आपण पाहणार आहोत मुंबई, बँगलोर, गुजरात, दिल्ली आझादपूर, सोलापूर, खारीफाटा इथे कांदा आवकची माहिती. आणि मित्रांनो, त्यानंतर आपण पाहणार आहोत आज भारतामधून बांगलादेशमध्ये किती कांदा गाड्यांचे एक्सपोर्ट झाले त्याची माहिती आणि काल बांगलादेश बॉर्डरवर कांद्याला किती भाव निघालेला आहे त्याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. धन्यवाद. तर मित्रांनो, आपण सुरुवात करूया नाशिक इथे असलेले महत्त्वाचे कांदा बाजार समिती lasalgaon इथून. lasalgaon बाजार समिती इथे आज 555 पेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक हे आज lasalgaon बाजार समिती इथे आज दाखल झालेली आहे. तर मित्रांनो, चांदवड बाजार समितीमध्ये एकूण 500 कांदा वाहनांची आवक हे दाखल झालेली आहे. तर मित्रांनो, दिल्ली आझादपूर मंडी इथे 3 कांदा वाहनांची आवक हे आज दिल्ली आझादपूर मंडी इथे विक्रीसाठी आहे. तर मित्रांनो, मुंबई बाजार समितीमध्ये 115 कांदा वाहनांची आवक हे आतापर्यंत दाखल झालेली आहे. तर मित्रांनो, सोलापूर मंडी इथे आज 350 कांदा वाहनांची आवक हे दाखल झालेली आहे. तर मित्रांनो, बेंगलोर मंडी इथे आज 193 कांदा वाहनांची आवक हे दाखल झालेली आहे. तर मित्रांनो, महुआ गुजरात APMC मंडी इथे आज लाल कांद्याचे 72,000 गोण्यांची आवक हे दाखल झालेली आहे. तर मित्रांनो, खारी फाटा इथे आज उन्हाळी कांद्याचे 17 गाड्या तर लाल कांद्याचे 454 गाड्या, एकूण 471 कांदा वाहनांची आवक हे दाखल झालेली आहे. तर मित्रांनो, पाहूया आज भारतामधून बांगलादेशमध्ये कांदा किती एक्सपोर्ट झाला त्याची माहिती आणि काल बॉर्डरवर कांद्याला काय भाव निघालेला आहे त्याची माहिती. आज गोजाडांगा बॉर्डर इथून 46 पेक्षा जास्त कांदा गाड्यांची एक्सपोर्ट झालेली आहे आणि काल मेहंदीपूर बॉर्डरवर कांद्याला 48 रुपये ते 55 रुपयापर्यंत भाव निघालेला आहे. तर मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. असंच कांद्याच्या भावाबद्दल माहितीसाठी आपला चॅनल JUNNAR ONION EXPORTला सबस्क्राईब करा. तुमच्या समोर बेल आयकॉन दिसते ते दाबा, जेणेकरून तुम्हाला कांदा संदर्भात देशातील सर्व माहिती तुमच्यापर्यंत घर बसल्या भेटेल. धन्यवाद. जय शिवराय.